नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लक्ष्मीपूजनाचा झाडू कधी आणावा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जो झाडू आपण पूजेला ठेवतो तो कधी आणायचा, त्याची पूजा कशी करायची, पूजन करत असताना कोणते मंत्र म्हणायचे, जुन्या झाडूचे काय करावे, हे सर्व पाहूया आपण ह्या व्हिडिओमध्ये. तर चला पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माता लक्ष्मी देवींना स्वच्छता व शांतता नेहमी आवडते. अशाच ठिकाणी माता लक्ष्मी देवी सतत वास करत असतात. आपले घर स्वच्छ करण्याचे काम झाडू करतो, म्हणून झाडूला आपल्या संस्कृतीमध्ये माता लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले गेले आहे. माता लक्ष्मी समजून झाडूचे पूजन केले जाते. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवसापासून वर्षभर झाडूची पूजा करावी. जेव्हा जेव्हा तुम्ही झाडू आणाल तेव्हा झाडूची पूजा करूनच झाडू वापरायला काढावा, झाडूचा सन्मान करावा. तर अशा प्रकारे झाडूच्या विषयी आपण माहिती पाहिलीत. आता लक्ष्मीपूजनाचा झाडू खरेदी करून घरी आणण्याचा मुहूर्त धनत्रयोदशी दिवशी असतो. या दिवशी झाडू खरेदी करावा. वर्षभर जेव्हा झाडू खरेदी करता तेव्हा तो मंगळवार, शनिवार किंवा अमावस्येच्या दिवशी खरेदी करावा. धनत्रयोदशी दिवशी झाडूची पूजा करावी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा कशी करायची? संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या पूजेची तयारी करायची. जो नवीन झाडू असतो तो आपल्या घराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवून द्यायचा आणि जुना जो झाडू असतो त्याने आपल्या घराच्या मागील भिंतीपासून ते मुख्य प्रवेशद्वारापर्यंत घरामध्ये सरळ रेषेत झाडत यायचे. उंबऱ्यावरती येऊन जुन्या झाडूचा एक फड किंवा काडी तोडायची आणि ती काडी बाहेर फेकायची आणि म्हणायचं, अलक्ष्मी निस्सारण, म्हणजेच अलक्ष्मी बाहेर जावे. नंतर हा जुना झाडू घराबाहेर ठेवायचा आणि नवीन झाडूची हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आणि मग तो झाडू आपण आपल्या घरामध्ये आणून लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी पूजेमध्ये मांडून ठेवायचा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अशा पद्धतीने जुना झाडू बाहेर ठेवावा आणि नवीन झाडूची पूजा करून लक्ष्मीपूजनामध्ये तो झाडू ठेवावा आणि नंतरच तो वापरण्यामध्ये आणावा. इतर वेळेला जर झाडू खराब झाला तर तो बाहेर कसा काढायचा याविषयी पण एक शास्त्र असते. इतर वेळेला शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी झाडू निर्जन जागी ठेवून यायचे. झाडू घरामध्ये कुठे ठेवावा या बाबतीत देखील वास्तुशास्त्र असते. घरामध्ये झाडू ठेवताना पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशेच्या मधला जो कोपरा असतो म्हणजे नैऋत्य दिशेला हा झाडू ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, शांती व वैभव लाभते. जर नैऋत्य दिशेला शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला झाडू ठेवला तरी चालेल, परंतु बेड, पलंग, कॉट यांच्याखाली झाडू कधीही ठेवू नये, ते अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे कोणाला दिसेल अशा ठिकाणी देखील झाडू ठेवू नये. दरवाजा मागे देखील झाडू ठेवू नका. देवघर तसेच स्वयंपाकघरात झाडू ठेवू नका. बऱ्याचदा आपले घर लहान असते आणि मग अशा वेळेला या सर्व गोष्टी पाळणे, दिशा पाळणे, वास्तुशास्त्र पाळणे या सर्व अडचणी आपल्याला नकोशा वाटतात. अशा वेळी एकच करावे, झाडू कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा. देवघरासाठी वेगळा झाडू असावा. कोणताही झाडू देवघरासाठी वेगळा ठेवावा. कोणालाही झाडू भेट म्हणून देऊ नका. जर कोणी आपल्याला झाडू दिला तर तो घेऊ नका. झाडू खराब झाला तर तो लगेचच बदलायचा. तुटलेला झाडू घरात ठेवू नका. त्यामुळे घरात नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. जेवताना जे खरकटे अन्न सांडते ते अन्नपदार्थ झाडूने स्वच्छ करू नका. मौल्यवान वस्तू, अन्नपदार्थ स्वच्छ करण्यासाठी झाडूचा वाप उपयोग वापर करायचा नाही. प्रथम कपड्याने ते सर्व स्वच्छ करा, नंतर झाडूने झाडू शकता. रागाच्या भरात आपल्या मुलांवर, पशुपक्ष्यांवर झाडू उगारू नका. असे केल्याने देखील माता लक्ष्मींचा अपमान होतो. घरात जाता येता झाडूला पाय लागू देऊ नका. असे झाले तर झाडूच्या म्हणजेच लक्ष्मीदेवीच्या पाया पडा, क्षमा मागा. झाडू लक्ष्मी स्वरूप असतो. लक्ष्मीपूजनासाठी लांब झाडूच्या ऐवजी केरसुनीची पूजा करावी. लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करूनच झाडूचा घरात उपयोग करावा. तोपर्यंत तो झाडू तसाच पूजेत ठेवावा. घरात एखादा पाहुणा किंवा स्नेही आला तर तो बाहेर गेल्यानंतर लगेच आपले घर झाडून स्वच्छ करू नका.
पंधरा ते वीस मिनिटांनी घर घरातील कचरा बाहेर टाका. संध्याकाळी आपण घर स्वच्छ ठेवावे. सूर्यास्तानंतर घर झाडू नये, कारण सूर्यास्ताची वेळ ही लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्यामुळे संध्याकाळी संध्याकाळनंतर कधीही झाडू नये. झाडू आपटू नका, झाडू फेकू नका, झाडूला पाय लावू नका, झाडूचा मान सन्मान करा, सर्व नियम पाळा. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता, सुखसमृद्धी येते, ऐश्वर लाभते, माता लक्ष्मी देवींची सतत कृपादृष्टी लाभते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करताना एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे. इतर वेळेला जेव्हा कधी आपण नवीन झाडू आणणार तेव्हा त्याची हळदी कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची. त्यावेळी हात जोडून हा मंत्र अकरा वेळा, सोळा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणावे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणावा. अशा प्रकारे आपल्याला नवीन झाडूची पूजा करायची आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. दीपावलीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.